तर मित्रांनो, महत्त्वाची एक अपडेट आहे, भव्य आंदोलन फक्त एक संधी. तर पहा मित्रांनो, आता हे जे आंदोलन आहे जे 18 तारखेचं भरपूर मोठं आंदोलन होणार आहे. हे आंदोलन नाही तर वर्षभरापासूनची मेहनत आहे. मित्रांनो, सर्वांनी एकत्र या. जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, दिनांक 18 जून 2024 सकाळी 9 वाजता हे आंदोलन होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या आंदोलनाचं एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा म्हणजेच पहा इथं काय दिलेलं आहे, मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहील. मागणी पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे. आणि हे आंदोलन जे विद्यार्थी करतात, जे काही मेन कार्यकर्ते आहे याचे, त्यांनी आपला इथं संपर्कसुद्धा दिलेला आहे. पहा, कसल्याही प्रकारची सहायता लागल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा असं सांगितलेलं आहे. म्हणजे आता भरपूर विद्यार्थ्याचे कॉल येत होते, सर कोणासोबत संपर्क करायचा, आम्हाला जायचं आहे पुण्याला. तर पहा, हे जे 2 नंबर दिलेले आहे 8483, हा जो नंबर आहे 8483850323 हा नंबर आहे आणि दुसरा नंबर आहे 9970250717. या 2 नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. आणि सांगितलेलं आहे की तुम्हाला जे कोणती तुम्हाला सुविधा लागेल किंवा कोणती मदत पुण्यात, तर यावर तुम्ही संपर्क करायचा आहे. आणि पहा, आतापर्यंत जे पोलीस भरतीत जे विद्यार्थी पुढे जाण्यासाठी कार्य करत होते, म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी जे काही कार्य केले, आता ह्या येत्या 14 जूनला आपण सांगितलं होतं की सर्व विद्यार्थ्यांनी एकाच तारखेला 14 जूनला काय द्यायचं आहे, निवेदन द्यायचं आहे. तर पहा, सर्व विद्यार्थ्यांनी त्या दिवशी खरंच निवेदन दिलेलं आहे. पहा, त्याची एक झलक आहे, यामध्ये फोटो दिलेला आहे. हे तुम्हाला समाज माध्यमांमार्फत कुठे दिसलेच असेल, भरपूर अपलोड केलेले आहे मुलांनी. पहा, यामध्ये आपला फोटोसुद्धा आहे. फक्त एकच यूट्यूबर म्हणजे मी आहे किंवा एक मास्तर म्हणून की यामध्ये आपण सगळ्यात प्रथम पाऊल उचलला होता. हा पहा, हा कार्यालयात आहे रविभाऊ राणा यांच्या ऑफिसमध्ये. या कार्यालयात मी निवेदन देताना ते पत्र टाईप करून गृहमंत्र्यांना पोहोचवायचं होतं, तेव्हाचा हा क्षण आहे. तर हे जे बॅनर आहे, हे बॅनर मोठं पुण्यामध्ये आता जेव्हा त्यांचं आंदोलन राहील तेव्हा तिथे ते बॅनर लागणार आहे. ठीक आहे, आता ही महत्त्वाची अपडेट होती. म्हणजे हेच खरोखरच हे प्रकरण आता खूप गाजलेलं आहे आणि भरपूर विद्यार्थी जास्तीत जास्त संख्येत तिथं विद्यार्थी उपस्थित राहणार आहे. कारण की भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल आले, सर आम्ही येऊन राहिलो जळगावहून, अमरावतीहून, काही बुलढाणा, भरपूर जिल्ह्यातून, पूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी एकत्र होत आहे. ठीक आहे, आता पहा एक थोडी झलक पाहून घेऊ आपण. भरपूर विद्यार्थ्यांनी निवेदन दिले, म्हणजे आपल्या सांगण्यावरून भरपूर विद्यार्थ्यांनी निवेदन दिले, म्हणजे ही खूप महत्त्वाची, म्हणजे आश्चर्यचकितच करणारी गोष्ट आहे. खरंच विद्यार्थ्यांची मागणी होती की पोलीस भरती पुढे गेली पाहिजे. पहा, प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्यात मंत्री असो, एखादा अपक्ष आमदार असो किंवा नेता असो मोठा, प्रत्येकानं निवेदन दिलेलं आहे. यामध्ये तुम्ही फोटो पाहून घ्या, शांततेत पहा. आतापर्यंत जे विद्यार्थी कार्य केले, ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती पुढे जाण्यासाठी जे कार्य केले, प्रत्येकाला निवेदन दिले. जरांगे पाटील आहे, इथंसुद्धा निवेदन दिलं होतं. नंतर हे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री साहेब आपले, तिथं ऑफिसमध्ये सुद्धा भेट झाली होती. हे भेट झालेली आहे. हे आमदार आहे, हे मी गेलो होतो ते ऑफिस आहे. आणि इतर काही विद्यार्थी प्रत्येकानं आपापल्या जिल्ह्यात जे आंदोलन निवेदन दिलं त्याची हे झलक आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस, बच्चू कडूपर्यंतसुद्धा निवेदन गेलेलं आहे. काही विद्यार्थ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन दिले. तर पहा मित्रांनो, मेन महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला, महत्त्वाचा पॉईंट आपल्याला एक शेअर करायचा होता की कोणताही तुम्हाला प्रॉब्लेम जर आला पुण्याला जाताना तर तुम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. हे दोन नंबर त्यांनी दिलेले आहे की तुम्हाला कोणताही सहायता लागल्यास खालील नंबरवर संपर्क साधा. म्हणून कोणतीही काही म्हणजे महत्त्वाचीच अपडेट होती, कोणतीही अफवा वगैरे नाही आहे. त्यांनी नंबरसुद्धा दिलेला आहे, तुम्ही तिथं जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे मित्रांनो, आणि आणखी अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईकसुद्धा करा. धन्यवाद.